नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आपण पाहत आहात गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर कशा प्रकारे अवघा भक्तगण त्यांच्या नामात दंग झाला आहे, आपण पाहू शकता.
गवळ्याची सुंदर अशी सोना दिसेना, राधा गवळ्याची सुंदर अशी सोना दिसेना, राधा गवळ्याची सुंदर. जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ मी.
आणि त्यानंतर पाहू शकता अवघा भक्तगण कसा गणपती बाप्पांच्या आरतीमध्ये दंग झालेला आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, लहान मुलापासून ते अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत गणपती बाप्पाची आराधना, गणपती बाप्पांच्या भक्तीमध्ये कसा भक्तगण दंगलेला आहे. अतिशय गोड आवाजात गणपती बाप्पांचा गर गजर करत, गणपती बाप्पांची गाणी गात, आरतीच्या स्वरूपात गाणी गात सगळेजण बाप्पांच्या नामस्मरणात दंग झालेले आहेत. पखवाज वाजवणे, ढोलकी वाजवण्याची कला आहे ती आता नवीन पिढी, आताची जी छोटी छोटी मुलं आहेत तेही वाजवू लागलेली आहेत. याचं कारण असं आहे की एक पिढी आता दुसऱ्या पिढीकडे आपली कला सुपूर्द करत आहे. आपण पाहू शकता छोटी छोटी मुलं आता ढोलकी वाजवू.
सजलेली आहे. मित्रांनो, अशी ज्या अशा ज्या पारंपरिक कला आहेत त्या लहान मुलांनी आत्मसात केल्या म्हणजे ही कला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मार्गक्रमण करत आहे, यात काही शंका नाही. मित्रांनो, ढोलकी वाजवण्यासारखी जी कला आहे ती कोकणातील लहान लहान मुलं, मोठी मुलं ही अतिशय सुंदररित्या आत्मसात करत असतात. त्यांना काही पारंपरिक पद्धतीने ते आत्मसात करत असतात, कुठलेही त्यासाठी शिक्षण दिलं जात नाही. अशा प्रकारे ही कला एकाकडून दुसऱ्याकडून जात आहे. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर त्यानंतर सुरू होतो तो आरतीनंतर तरुणी तरुणाईचा जल्लोष. मित्रांनो, अगदी वर्षभराची सुट्टी, ही वर्षभरासाठी दहा दिवसाची ते पंधरा दिवसाची सुट्टी कोकणातील लोक तरुण म्हणा तरुणी म्हणा अगदी गणपती बाप्पांच्या आगमनाच्या वेळी घेत असतात. गणपती बाप्पांच्या पाहुणचाराला येण्याच्या वेळी घेत असतात. गणपती बाप्पाचा हा सण आहे, उत्सव आहे, तो साजरा करण्यासाठी घेत असतात. आणि हा ही जी सुट्टी आहे ती घेण्यामागचं कारण असतं, कारण निसर्गाने संपन्न असा नटलेला परिसर, त्यामध्ये गणपती बाप्पांचं झालेलं आगमन आणि त्यानंतर आपले जे समकालीन समकालीन जे मित्र असतात, समकालीन जे भावंड असतात, त्यांना एकत्र येण्यासाठी हा एक महत्त्वाचा सण असतो, महत्त्वाचे दिवस असतात. आणि मग सुरू होतो तो तरुणाईचा जल्लोष. अगदी समकालीन तरुण तरुणी एकत्र येऊन पारंपरिक नृत्य, पारंपरिक गाणी, पारंपरिक जे डान्स असतात ते सादर करत असतात. हा डान्स काही शास्त्रीय पद्धतीने नसतो, पण आपापल्या परीने जो तो डान्स सादर करत असतो आणि आपली जी कला आहे ती कला सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गणपतीचे जे दहा दिवस असतात ते सर्वांसाठी अतिशय प्रिय असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला अगदी लेट टाकत आहे, म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर टाकत आहे, कारण त्या काळात भरपूर घाई गडबड असते आणि घरात गणपती असतो, सर्व सर्व तयारी करायची असते, त्यामुळे एडि व्हिडिओ एडिट करणे शक्य नसतं. तर या मजा मस्तीचे व्हिडिओ मी तुम्हाला आत्ता गणपती बाप्पा आपल्या गावाला गेल्यानंतर आता तुम्हाला सादर करत आहे. आपण पाहू शकता अगदी गणपती बाप्पांचं नामस्मरण करत अगदी सुंदररित्या सादर करणारे, आपली कला सादर करणारे हे तरुण तरुणी आपल्यासमोर सुंदररित्या काहीसे कला सादर करत आहेत. ही कला म्हणजेच आजच्या तरुणाईचा जल्लोष आहे. हा जल्लोष काहीसा आपल्या सर्वांच्यासाठी मी तुम्हाला घेऊन येत आहे. आजच्या मोबाईलच्या जमान्यात विचार केला तर जाखडी नृत्य, मुलीच्याद्वारे घालण्यात येणाऱ्या फुगडी या आता काहीशा प्रमाणात कमी झाल्या आहेत. परंतु या फुगडीसाठी किंवा जाखडी नृत्यासाठी घेतली जाणारी मेहनत आता करणं शक्य नाही, कारण प्रॅक्टिस करणे आता शक्य नाही. त्यामुळे जो तो गावाला आल्यानंतर आपल्या ज्या पारंपरिक कला आहेत, पारंपरिक पद्धती आहेत, पारंपरिक फुगड्या असो या जो तो आपापल्या परीने सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गणपती बाप्पांचं आगमन झालं की गणपती बाप्पा आपल्याकडे पाहुणचार घेत असताना नाच, फुगडी याशिवाय आरती तसेच इतर नृत्य समजा याशिवाय गणपती बाप्पांचा हा उत्सव आहे तो त्यात रंग भरत नसतो आणि जो तो आपापल्या परीने आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण पाहू शकता तरुण तरुणी अतिशय सुंदररित्या आपली कला सादर करत आहेत आणि ही कला सादर करताना या कलेचा आनंद घेताना आपण पाहत आहोत. मित्रांनो, पावसाचे दिवस असतात तरीही या पावसाच्या दिवसातही जो तो आपली कला सादर करत असतो. मी मगाशीच म्हटलं होतं की कोकणात राहणारा प्रत्येक माणूस आपली वर्षभराची सुट्टी ही गणेशोत्सवात घेत असतो, कारण यावेळी त्याला भेटत असतात आपले समकालीन मित्र, आपल्या कुटुंबातील लोक. वर्षभर बंद असणारी घरं गणपती बाप्पांच्या आगमनामुळे अगदी गजबजून जात असतात. वर्षभर खाली खाली वाटणारा गाव गणपती बाप्पांच्या आगमनाने अगदी रंगून गेलेला असतो आणि याची प्रचिती आपल्याला या व्हिडिओवरून येत असेल. मित्रांनो, आपले आयुष्यात हे सणोत्सवच रंग भरत असतात आणि या सणोत्सवात केलेली मजा हीच आपल्या जीवनात तसेच वर्षभरासाठी आपल्याला उपयोगी पडत असतात. हे सणोत्सव असतात, त्यात केलेली मजा आपल्या आयुष्यात जगण्यासाठी बळ देत असतं. माणसाच्या मनावर कितीही दडपण असलं, कामाचं दडपण असलं तर आपल्या प्रियजनांच्या समवेत व्यतीत केलेले दिवस, व्यतीत केलेले क्षण असे आनंदाचे सण सर्वांसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि हे क्षणच आपल्याला आयुष्य रंग भरवत असतात. तर मित्रांनो, तुमच्याही काही आठवणी असल्या, अशा काही आठवणी असल्या तर नक्की सांगा आणि या सुंदर अशा व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या, जेणेकरून तुम्हालाही तुम्ही गणपती बाप्पांच्या समवेत गणपती बाप्पांच्या उत्सवाच्या वेळेस सादर केलेल्या कला आठवू लागतील, केलेली मजा मस्ती आठवू लागेल आणि गणपती बाप्पांचा उत्सव ही मजा मस्ती लुटण्याचं एक साधन आहे, लुटण्याचा एक सण आहे आणि हेच या उत्सवाचं गमक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.